जी. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
आनंदाला वयाचं बंधन नसतं. आजच्या दिवसातला सगळ्यात भारी व्हिडिओ. सत्तर वर्षाच्या आजोबांचा डान्स पाहून पोट धरून हसाल. सोशल मीडियावर रोज काही ना काही व्हायरल होत असतं. कधी कधी इतके विचित्र व्हिडिओ पाहायला मिळतात तर कधी मनोरंजक व्हिडिओ समोर येतात. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आता सगळ्यांसाठी टॅलेंट दाखवण्याचे एक प्लॅटफॉर्म बनला आहे. प्रत्येकजण काही ना काही नवीन कंटेंट घेऊन व्हिडिओ बनवत असतं. असे व्हिडिओ अनेकदा लक्ष वेधून घेतात. सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे आता एक व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आजोबा मनसोक्त डान्स करत आहेत. त्यांचा उत्साह हा तरुणाईला सुद्धा लाजवेल असा आहे. उत्साहाला कशाचं बंधन नसतं, अगदी वयाचंही नाही. या आजोबांनी लग्नात बँडच्या तालावर जबरदस्त डान्स केला. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर वेगवेगळे अनुभव घेतले असणारी मंडळी अशी उत्साही दिसली की बघणाऱ्यांनाही प्रसन्न वाटतं. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, हे आजोबा न लाजता बिनधास्तपणे नाचताना दिसत आहेत. त्यांचा उत्साह हा तरुणाईला लाजवेल असा आहे. उत्साहाला कशाचं बंधन नसतं, अगदी वयाचंही नाही. याचाच प्रत्यय सध्या व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमधून येत आहे. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे याबाबत माहिती मिळू शकलेली नाही. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर पेजवर अपलोड करण्यात आला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर येताच तो काही क्षणात व्हायरल झाला. लोक या व्हिडिओला आवडीने पाहत असून लाईक आणि शेअर करत आहेत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोक तो पुढे सोशल मीडियावरही इतर प्लॅटफॉर्मवर शेअर करत आहेत. हा व्हिडिओ इतका व्हायरल झालाय की आतापर्यंत या व्हिडिओला लाखो व्ह्यूज मिळाले आहेत. आणि अशाच घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.